नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी अशी एक वेगळी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. जर तुम्हाला भाजीला काय नसेल, ऑप्शनच सुचत नसेल तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. चला तर मग बघूया मी नेमकी कशाबद्दल बोलत आहे. त्यासाठी मी काय केलं, एक वाटी बेसनाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये लाल तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ घालून एक थोडं थोडं पाणी घालून एक घट्टसर असा गोळा मळून घेतला. चांगला गोळा मळून घ्यायचा, जसं आपण चपातीची कणिक मळतो त्या टाईपचा मी गोळा मळून घेतलेला आहे. हे बघा, ह्या पद्धतीने मी असा गोळा मळून घेतलेला आहे आणि आता हे 10 मिनटं असंच ठेवायचं. नंतर एका वाटीमध्ये 2 चमचे खोबऱ्याचं वाटण आहे, खोबरं आणि लसूण मिक्सरला फिरवलेला आहे तो घेतला. त्याच्यामध्ये चवीपुरता काळा मसाला घातला आणि थोडासा कांदा लसूण मसाला घातला. कांदा लसूण मसाल्याने चव मस्त येते, नक्की ट्राय करा. तर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि सगळं मस्त मसाला सगळा मस्तपैकी मिक्स करून घेतला. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल चांगलं कडकडीत तापलं की त्याच्यामध्ये जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घातलं, जे आपण मिक्सरला फिरवून घेतलं होतं. मी हे वाटण एका डोळ्याचं एकदाच करून ठेवते, म्हणजे ऐन टायमाला पळापळ होत नाही. तर त्याच्यामध्ये काळा मसाला घातला, आमचा घाटी मसाला आहे. नंतर थोडंसं त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला. माझ्याकडे मसाला चुकून जास्त पडला म्हणून मी थोडासा काढलेला आहे. 2-3 मिनटं ह्या तेलात चांगला परतून घेतला आणि थोडंसं पाणी घालून तो मसाला शिजवून घेतला. नंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने तरी छान येते आणि भाजी पण लवकर शिजते. नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. आपली भाजी उकळलेली आहे, एक उकळी काढून घेतली मी. नंतर हे गोळा जो आहे त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि जे आपण मोदक करतो त्या टाईप करायचं, सारण भरून आपण याचा मोदक बनवून घेणार आहोत. बघा, ह्या पद्धतीने मी मोदक बनवलेला आहे. आकारावर जाऊ नका, मला मोदक चांगले जमत नाही, त्यामुळे त्याचा आकार थोडासा असा आहे. आता हे आपली जी भाजी उकळलेली आहे त्याच्यामध्ये घालायचे मोदक. ह्या पद्धतीने सगळे मोदक घातलेले आहेत. बघू शकता किती सुंदर दिसते भाजी दिसायलाच. तर 10 मिनटं एक उकळी काढून घेतली. नंतर त्याच्यामध्ये दाण्याचं कूट घातलं आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घातल्यानंतर परत एक 2-3 मिनटं भाजी उकळवून घेतली. तयार आहे आपली मोदकाची आमटी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही आमटी ज्वारीच्या भाकरीबरोबर एकदम मस्त लागते. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ट्राय करून बघा, आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.